दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट येथे बाप्पाचं मोठ्या उत्साहात, भक्तिभावात स्वागत करण्यात आलं. मॅनेजिंग डायरेक्टर शीतल कानडे आणि प्रिन्सिपल डॉक्टर राहुल कानडे यांच्या संकल्पनेतून मागील 4 वर्षांपासून इन्स्टिट्यूटमध्ये बाप्पाची स्थापना करण्यात येते. डिजिटल मीडियाच्या मागे वाहत जाणारी युवा पिढी, त्यांना भारतीय सण, रीतिरिवाज यांची विशेष ओळख व्हावी, पर्यावरणपूरक आणि आधुनिकतेसोबतच पारंपरिक सणांचं महत्त्व कळावं या उद्देशानं शीतल कानडे आणि डॉक्टर राहुल कानडे यांनी इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत सर्व कार्य पार पाडण्यास मदत करतात. मूर्तीच्या निवडीपासून डेकोरेशन, पूजापाठ, आरती, नैवेद्य तसंच विविध कार्यक्रमात सर्वच विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग असतो. चला तर मग आज आपण नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये कशा प्रकारे बाप्पाचं स्वागत करण्यात आलं हे जाणून घेऊया.
नमस्कार, मी मिसेस शीतल राहुल कानडे, NIHMची डिरेक्टर. सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा ह्या वर्षी सर्वांना सुख, समृद्धी, भरभराट घेऊन येवो हीच गणेश चरणी प्रार्थना. हे वर्ष आपलं चौथं वर्ष आहे गणपती बसवण्याचं NIHMमध्ये. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपल्या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे. गणपती मूर्ती त्यांनी खूप सुंदर सजवली आहे, त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप सारे अभिनंदन. तसंच त्यांचा उत्साह बघून आपल्याला सुद्धा खूप आनंद वाटतो की म्हणजे ह्या ह्या जनरेशनला सुद्धा खूप आनंदाने, खूप उत्साहाने ते भाग घेत आहेत. त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत आहे, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो. माझी अशी एक विनंती आहे की गणेश उत्सव साजरा करताना पर्यावरणाची काळजी घेणं तसंच साऊंड पोल्युशनकडे पूर्णपणे लक्ष देणं ही आपली जबाबदारी आहे.
नमस्कार, माझे नाव सुजल कटारिया. मी NIHMचा विद्यार्थी. गणेशोत्सव म्हणजे आनंद नव्हे तर गणेश उत्सव म्हणजे एक जबाबदारीचा भाग आहे. गणेश उत्सवाच्या आपण जर मूर्ती पाहिली तर त्यातून आपल्याला काय काय जबाबदाऱ्या घेता येतील ते पाहूयात. गणेशाकडे आपण जर पाहिलं तर गणेशाकडे पाहताच आपल्याला सर्वप्रथम त्यांचे मोठे असे कान दिसतात. मोठे कान म्हणजेच एकाग्रतेने ऐकण्याचे प्रतीक आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचे जर मस्तिष्क पाहिले तर निरंतर नवनवीन गोष्टी शिकण्या आणि त्याला साध्य करण्याचे आपल्याला प्रतीक दिसते. त्यानंतर गणपती बाप्पाचे सुंदर असे डोळे, जे की आपल्याला दया आणि करुणा भावतेचे प्रतीक दिसते. त्यानंतर आपल्या बाप्पाचे सुंदर असे पोट म्हणजे संकटाच्या वेळी नेहमी खणखर आणि संयमाने आणि शांततेने पार पाडणे. त्यानंतर बाप्पाचे सोंड म्हणजेच लवचिकतेचे प्रतीक म्हणजे मानले जाते. म्हणजे आपल्या ह्या सर्व जबाबदाऱ्या आमच्या NIHMच्या विद्यार्थी नक्कीच अंगीकृत करतील आणि पार पाडतील. NIHMचा अनुभव सांगायचा झाला तर NIHM मध्ये येताच उत्स्फूर्त आणि जोशने भरलेले असे विद्यार्थी, जे की शिक्षकांकडून ज्ञानाचे ओतप्रोत असे धडे घेत असतात. NIHM म्हणजेच वेगवेगळ्या कार्यशाळा, मानसिक, बौद्धिक आणि शारीरिक भागांमध्ये वेगवेगळ्या कार्यशाळांनी आम्ही शिकत आहोत. NIHM म्हणजेच की आपण कुठे आहोत आणि कुठे पोचावे याचे प्रतीक आहेत.
Hello, my name is Sneha. I'm student of NIHM College. Today I'm very happy to speak about Ganesh Chaturthi, one of the most beautiful and famous festival of India. It's also famous because of freedom fighter Lokmanya Tilak has started to celebrating it. Ganesh Chaturthi is celebrated as a birthday of Lord Ganesha, who is the son of Lord Shiva and Goddess Parvati. Lord Ganesha is loved by everyone, especially children, because of his cute elephant face and kind nature. He is also known as Vignaharta, which means the remover of obstacles, and Buddhivanta, which means the giver of knowledge. This celebration is very special for us because of our first celebration of Ganesh Chaturthi as a student of NIHM College. Our preparation was started 10 days ago. All my friends and our teachers was work together and plan everything. We did all the celebration with love and devotion. And we also learn teamwork, creativity, and joy of working together.
नमस्कार, मी मयूर मोरे, NIHM कॉलेजचा विद्यार्थी. आज आमच्या कॉलेजमध्ये गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात झालं. दरवर्षी आम्ही गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात साजरे करतो आणि या गणपतीमध्ये 5 दिवस आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतो, वेगवेगळ्या स्पर्धा राबवतो आणि त्या स्पर्धेमध्ये आमचे प्रत्येक विद्यार्थी भाग घेतात आणि आमचे शीतल मॅडम असतील आणि सर्व सहकारी शिक्षक वर्ग या ॲक्टिव्हिटीजला सहकार्य करतात. मित्र, माझं सांगणं एक आहे की दरवर्षी आपण गणपती बाप्पाची मूर्ती बसवतो. ती मूर्ती लहान आहे की मोठी आहे याच्याकडे लक्ष न देता आपली श्रद्धा महत्वाची, आपली भावना महत्वाची, म्हणून आपण पहिल्यांदा भावनेला प्राधान्य दिलं पाहिजे. मनपूर्वक धन्यवाद.
नमस्ते. हर साल की तरह इस बार भी गणपति बप्पा का हमारे कॉलेज में आगमन हुआ है. स्टूडेंट ने सभी ने मिलकर अच्छे से नियोजन किया है और ये गणपति बप्पा 5 दिन हमारे यहाँ पे रुकने वाले हैं. इस 5 दिन में जो जो एक्टिविटी होगी, जो जो खेल होंगे, जो जो प्रसाद बनेगा, वो सब बच्चे मिलके, स्टूडेंट मिलके बनाएंगे और इस सब में हमारा साथ दे रहे हैं फैकल्टी शीतल मैम और प्रिंसिपल सर राहुल राहुल कानडे सर. और मुझे मेरा सौभाग्य है कि मैं इस कॉलेज का हिस्सा बन सका, स्टूडेंट बन सका और इस एक्टिविटी में भाग ले सका. Thank you.